पोंगामर झाले आहे इथं. ह्याच्या आधीचं पण एक हे होतं, तिथं पण पोंगेमर झालेली. आता बघू आपण ह्याच्यामध्ये काय नक्की घोटाळा झालाय ते.
काय नाही, तेच म्हणलं कशानं बघावं म्हणून.
हे इकडून बाहेरच्या साईडनं तर कुठल्याही प्रकारचे असं काही साईन दिसत नाहीये पोंगेमरीच्या अनुषंगानं जे काही आपण हे पाहतो.
या ना
पोंगामर तर मा मेलेला दिसतोय, नक्की कशानं झालंय, आळी आहे का नाही पाहू आपण ह्याच्यामध्ये.
बरोबर.
डेड हार्टचे सिम्पटम तर दिसत आहेत.
नाही नाही, तेच आले ना गेले म्हणून समजलं, बाकी नाही.
पाण्याची कमतरता पण आहे इथं, पण पाण्याच्या कमतरतेमुळं हा विषय झालाय असं वाटत नाही.
म्हणलं काही अडचण असेल म्हणलं आमची आम्ही म्हणलं. हो घर हो हो घरची काही अडचण असेल म्हणलं.
हा, आपण जर बघितलं ही आळी जी आहे ते हो का, हे सगळे पोंगेमर करत चाललेली आहे आणि इथं ही आळी दिसायली हो का.
हो.
हो का, हे जुने आहे, ह्याच्यामध्ये ही पोंगेमर करणारी आळी. हे जर पाहिलं तर ही पोंगेमर करायली. आता इथं प्लांटेशन आमचं नर्सरीमध्ये आहे तरी सुद्धा इथं ह्या रोपांवरती आलंय. म्हणजे कारखान्याच्या आसपास जे काही इकडं ऊस आहेत तर तिथल्या ह्याच्यातून ही आळी आलेली आणि अशा पद्धतीनं हे आमचे जे काही इथले लावलेले रोप आहेत तर इथं पंधरा झिरो झिरो सहा ह्याच्यामध्ये एक सापडली. ह्यानं दोन्ही म्हणजे हा पण पोंगा घालवला आणि ह्याच्या आधीचा दुसरा पण एक होता तो पण घालवला. झूम करून घेतलं का व्यवस्थित? झूम करून घ्या. आणि आता परत इथं बाजूला मी दाखवेन की
कालवा काय
तेरा झिरो झिरो सात मध्ये सुद्धा पोंगेमर आहे का बघतो मी एका मिनिट.
शंभर माणसं वरडायला त्याचं म्हणलं काही काही खटका खटकी झालं गणपंचमी.
हा पोंगा जळालाय पण बघू आपण ते पण, हे राहू द्या तुमच्याकडं. आणि आणखीन इथं एक पोंगेमर झाली आहे, ही पोंगेमर ही शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये आहे, तर ती पण मी काढून दाखवेन. हम्म. ही शहाऐंशी झिरो बत्तीस मधली ही झालेली पोंगेमर. हा पोंगा उपसून घेतला की अलगद निघतो. आता खालच्या साईडला जर आपण बघितलं, हा हो का, इथं जर आपण बघितलं व्यवस्थित निरीक्षण घेतलं तर इथं जे आहे ते हे छिद्र पडलेलं आपल्याला दिसायले बघा, हे हे छिद्र, तर ह्या छिद्रातून ही आळी आतमध्ये गेलेली असते. आता इथं आपण जर बघितलं उकरून, म्हणजे हे आतमध्ये फाडून जर बघितलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये आळी जी आहे ते निदर्शनास येईल.
आता ह्या अशा प्रकारचे प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला चालू होईल, कारण की काय आता पाऊस कमी म्हणजे पाणी कमी पडायला आहे आणि टेम्परेचर जे आहे ते छत्तीस सदतीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. तर बघा आता एकदम खाली जर आपण गेलो तर इथं बघा ही आतमध्ये ही आळी ह्याच्यामध्ये झालेली आहे आणि हिने हे सगळं खात जायलेली आहे. त्या पोंग्यातल्या वरच्या आळ्या आपल्याला सापडतात, त्या आळ्या बारक्या बारक्या ते नसतात नुकसानकारक. हो का, हे एकदम खाली जाऊन बघावं लागतंय आपल्याला. आणि शक्यतो बघा आता ही बाहेर पडायला चालू झाली बघा ही आळी, हो का, ही दिसायली त्याच्यात झूम करून दाखवा.
हो दिसत.
ह्या आळीचा आउटब्रेक जो आहे तो आपल्या भागात, आपल्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हिचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हिच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर आपली काही अपेक्षित जी काही संख्या आहे तर ती मेंटेन होणार नाही आणि ह्याचा वाढवा तसाच होत राहते. शक्यतो कीटकनाशक वापरताना आंतरप्रवाही कीटकनाशक वापरा अमाइड ग्रुपमधलं. मग तुम्ही टेट्रॉनलिप्रोल वापरू शकता, क्लोरॅन्ट्रिप्रोल वापरू शकता, फ्लुबेंडामाइड वापरू शकता. हे झाड शोषण करून घेतं आणि मग ह्या आळीचं जे आहे ते मेंदूला पॅरालिसिस होऊन जे आहे तर ते रिसेप्टर यंत्रणा सगळी डिस्टर्ब करून ती आळी स्टार्वेशनमुळं मरून जाते. आता बरेच शेतकरी काय करतात, क्लोरोपायरिफॉस मारतात. तर क्लोरोपायरिफॉसचा गॅस जर तिथपर्यंत गेला नाही तर काय उपयोगाचं नाही. त्याच्यामुळे ही आळी काही ठिकाणी मरते, काही ठिकाणी मेलेली दिसत नाही क्लोरोपायरिफॉस फवारल्याच्या नंतर. त्याच्यामुळे शक्यतो एकतर ड्रीप असेल तर ड्रीप वॉटर तुम्ही आळवणी करा क्लोरॅन्ट्रिप्रोलची. मार्केटमध्ये कोराजन नावानं भेटतंय किंवा सेंजी नावानं भेटतंय, सिटीजन नावानं भेटतंय, हे कुठल्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता. किमान शंभर मिली प्रति एक एकर याप्रमाणे आपण वापरावा आणि ही जी काही आळी आहे तर ह्याचं बंदोबस्त जो आहे तो आपण करावा. आमच्या ह्या नर्सरीमध्ये का कारखान्याच्या ह्याच्यात दोन ठिकाणी आम्हाला हे सापडलं.